बदलापूर येथील घटनेचा तासगावात निषेध. बदलापूर येथील चिमुरड्यावरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ तासगाव शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून शिवतीर्थापर्यंत निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख प्रदीप माने पाटील आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्ष विश्वास पाटील यांनी बदलापूर येथील घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. गृहमंत्री फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याचबरोबर या पुढच्या काळामध्ये महिलांच्यावरील अत्याचार होऊ नये यासाठी सर्व नागरिकांनी प्रशासनाने दक्षता घेतली पाहिजे असे आवाहन करण्यात आले. यावेळी शिवसेना तासगाव प्रमुख प्रदीप माने पाटील, विश्वास पाटील, विशाल चंदूरकर, गजानन खुजट, अमोल शिंदे, विशाल शिंदे, अर्जुन थोरात, पूरन मलमे, तानाजी पाटील, छायाताई पाटील, विलास जमदाडे, स्वप्नील जाधव, अभिजित पाटील, दिलीप काळीगडे, अजित जाधव, दत्ता आवळे, अमोल पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या बदलापूर शहरामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी परवा घटना घडली. लहान लहान चिमुरड्यावरती अत्याचार झाला, लैंगिक शोषण झालं. अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये घडतायत. परंतु एका बाजूला स्वतःची खुर्ची सांभाळणारे हे सरकार आणि एका बाजूला ह्या सर्वसामान्य लोकांसाठी काम करणाऱ्या अनेक पुरोगामी विचारांची लोक अशी दुफळी निर्माण झालेली आहे. खरं तर छत्रपती शिवरायांनी बलात्कार करणाऱ्यांचा संवरण केला होता, परंतु आज महाराष्ट्रामध्ये फक्त बघायची भूमिका घेणाऱ्या सरकारचा पहिल्यांदा मी या ठिकाणी निषेध करतो. त्याचबरोबर त्या चिमुरड्यावरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या शिंदे नामक या व्यक्तीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी तासगाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मागणी करतो. त्याचबरोबर या तासगाव शहरामध्ये काल पुकारण्यात आलेला बंद अखंड महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मागे घेतला, परंतु ही जी घटना आहे ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे, त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही. आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या परिसरातील शाळा असतील, आपल्या परिसरातील सार्वजनिक ठिकाण असतील, या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर नगरपालिका प्रशासन असेल, त्याचबरोबर सर्व सामाजिक संघटनेने सतर्क होऊन सजग होऊन या पुढच्या काळामध्ये कुठल्याही लहान चिमुरड्यावरती असेल किंवा महिलावरती अशा पद्धतीचे अत्याचार घडता कामा नये याची जबाबदारी आज आपण माणूस म्हणून घ्यायला फार गरजेचं आहे. या ठिकाणी विश्वासदादांनी सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण निषेध व्यक्त करतोय, एवढंच नव्हे तर या सरकारने ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. केवळ फडणवीस नव्हे तर शिंदे सरकारनं टोटल राजीनामा दिला पाहिजे, तर आणि तरच या चिमुरडीला न्याय मिळू शकतो. अन्यथा एका बाजूला अत्याचार करणाऱ्याचं समर्थन करते काय असं सरकार या ठिकाणी आपल्या नजरेसमोर येत आहे.
करतंय.
या यापूर्वी अनेकदा छोटी घटना घडली तर नरपती राजीनामा देत होते, पण एवढे अत्याचार होत आहेत, रोज पेपरला बातम्या आपण त्या ठिकाणी बलात्काराच्या घटना रोज पेपरला मोठ्या पत्र्याखाली आपण वाचतोय, तरी पण हे निर्लज्ज सरकार उघड्या डोळ्यानं याचं समर्थन करते का अशी स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून पुन्हा एकदा या नालायक आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी तासगाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.